नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. मित्रांनो, मुख्यमंत्री ladki bahin yojana ह्या ब महिलांसाठी खूप अतिशय अजून एक योजना मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी लॉन्च केली आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना याच्यासाठी या योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण आणि रिफिल मोफत उपलब्ध करून देणार आहेत. मित्रांनो, हे ज्या महिलांना आता ही कुणाला लाभ मिळणार याची सविस्तर आपण याचा जी आर आला आहे. मित्रांनो, या जी आरमधल्या तुम्हाला मेन मेन गोष्टी सांगत आहे मी. मित्रांनो, ह्या केंद्र शासनाचा निर्णय आहे. मुख्यमंत्री केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थी सुमारे बावन्न पॉईंट छप्पन लाख लाभार्थ्यांना लाभ मिळणार आहे. मित्रांनो, तर वार्षिक कुटुंबाला तीन गॅस सिलेंडर पुन्हा रिफिल करून मिळणार आहेत मित्रांनो. याच्या याचे आणि याच्या लाभार्थ्याची पात्रता काय असेल तर जो ज्या महिलेला गॅस ज्या योजनेचा सदर लाभ मिळण्यासाठी त्या महिलाच्या नावानेच गॅस जोडणी आवश्यक आहे आणि बावन्न पॉईंट छप्पन लाख लाभार्थ्यांनी योजनेसाठी पात्र असतील मित्रांनो. तसेच याच्यासाठी आवश्यक कागदपत्र कोणती लागतील? तुम्हाला पहिले आठशे तीस रुपये याने तुम्हाला स्वतःच्या प रकमेतून पहिले गॅस रिफिल करायचा आहे मित्रांनो. मग त्याच्यानंतर तुम्हाला जे आधार कार्ड जोडलेलं आहे त्या आधार कार्डवर आठशे तीस रुपये तुमच्या आधार बँक लिंक खात्यात जमा होतील मित्रांनो. आणि याच्यानंतर याच्यात अजून एक अट आहे की तुम्हाला याच्या योजनेवर तीन मोफत गॅस सिलेंडरच मिळतील आणि एका महिन्यात एकचदा तुम्ही याचा रिफिल करून मिळेल, पुन्हा मिळणार नाही. याच्या अशी ही एक.